येस, चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, परत तुमच्या सगळ्यांचं एकदा the infinity civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम मास्कर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करा, लाईक्स करा आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपला यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. व्हॉइस क्लिअर आहे, ऑडिओ व्हिडिओ क्लिअर, पटकन सांगा पटकन, आपल्यासाठी गुड न्यूज आहे. ओके, जी आर आला म्हणून कोणालाच भ्यायची गरज नाही. ओके, कालच मी सांगितलं होतं की जर लगेच एम पी एस सीकडे एक्झाम ट्रान्सफर करण्यात आला तर मात्र प्रॉब्लेम आहे, तर मात्र प्रॉब्लेम, कारण की सगळ्या एक्झाम पोस्टपोन केल्या जातील. ओके, बट जी आरमध्ये खूप व्यवस्थित हे टॉपिक मांडलेले आहे, फक्त जी आरला समजून घेणं तेवढं इम्पॉर्टंट आहे. ओके, ॲक्च्युअल जी आरला जर तुम्ही वर्ड टू वर्ड समजलं तर तुम्हाला कळेल. ओके, आता एम पी एस सी जे ड्राफ्ट करतं ती लँग्वेज थोडी इतकी प्युअर मराठी असते का पोट्टेले आपल्या मातृभाषा समजत नाही का, अर्धे पोट्टे तिथं हारून जाते. ओके, अ राजपत्रित काय, राजपत्रित काय, बरोबर आहे, ग शासन नियम, बरोबर आहे, ते वेगवेगळे नियम, त्यानुसार पोरांना ह्या जाहिरात समजण्यास थोडा उशीर लागतो. पण हरकत नाही, एक पाच मिनिटात तुम्हाला पूर्णच्या पूर्ण जी आर समजून सांगतो. आणि त्याच्यानंतर सगळ्यात इम्पॉर्टंटली, ओके, सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट जी तुमच्यासाठी मी आता लगेच मॉर्निंगला दहा वाजता, म्हणजे हा सेशन झाला की लगेच तो सेशन मी घेतोय, that is तुमचं काल डब्ल्यू सी डीचं अँसर की आली, बरोबर आहे. अँसर केल्यानंतर तुम्हाला तुमचे मार्क्स सगळ्यांना माहिती पडले असेल, जे मी ऑलरेडी एक तासाआधी किंवा अर्धा तासाआधी तुम्हाला सांगितलं होतं की तुमच्या निगेटिव्ह मार्किंगवरती सगळ्यात जास्त इम्पॅक्ट पडणार आहे. आणि जे <coughs> जे की मला पोरांचे विचारले की सर एक्झॅक्टली तशीच गोष्ट तुमच्यासोबत घडलेली आहे. पण अजूनही तुम्हाला सांगतो की आतापर्यंत जे काही गोष्टी मी चेक केलं डब्ल्यू सी डीच्या आन्सर कीमध्ये, जे पोरांनी मला रिस्पॉन्स पाठवले त्यावरती तुमच्या आन्सर कीमध्ये सात ते आठ प्रश्न आन्सर जे आहे ते रॉंग आहे. काय रॉंगली टीचर्सने त्यावरती आन्सर दिलेला आहे. ओके, आपण त्यावरती ऑब्जेक्शन घेऊ शकतो. सात ते आठ प्रश्न म्हटलं की जवळपास चौदा ते सोळा मार्क तुमचे असेच वाढतात. ओके, आणखी माझं ते बघणं सुरू आहे. ओके, आणखी जर दोन तीन प्रश्न सापडले तर दहा प्रश्नापर्यंत ते जाऊ शकते. ओके, पण जवळपास सात प्रश्न तर मला आताच सापडलेले आहे. ओके, तुम्ही अजून पाठवा की तुम्हाला ज्या क्वेश्चनवरती डाऊट असेल, अर्धा तास तुमच्याकडे, अर्धा तासामध्ये लगेच पाठवा. आपण लगेच दहा वाजता with objection, okay, objection window ज्यावेळेस ओपन होईल त्यावेळेस तुम्हाला हे लाईन अप करायचे. ओके, तुम्हाला पण ते दिसलेल्या असतील. ओके, हां ठीक आहे, करस्पॉन्डिंग टीमसोबत डिस्कशन करा सुयोग, आणि काय क्लासची फीज वगैरे डिस्कस करा. ठीक आहे, यूट्यूबवरती सध्या मी क्लास वगैरे तर जास्त काही तुम्हाला मला फक्त तुमचं सांगायचं असतं. ठीक आहे, तर सात ते आठ प्रश्नाच्या व्हिडिओवरती ऑब्जेक्शन घेणार आपण. ओके, आणि तो व्हिडिओ किती आता लगेच सकाळी दहा वाजता, अर्ध्या तासानंतर हा व्हिडिओ. आता समजून घेऊ आपण जी आर काय. ओके, अजूनही तुम्हाला काही क्वेश्चनवरती डाऊट असेल तर मला पाठवा. ओके, मला अजूनही पाठवा, तुमच्याकडे वेळ आहे अर्धा तास अजूनही. ओके, चालते. Yes, very good morning, good morning, good morning, good morning. Okay, आणखी एक अपडेट जे तुम्हाला देतो की काल आपण बी एम सी जाहिरात लवकरात लवकर यासाठी यासाठी आपण निवेदन तुम्हाला सांगितलं होते, आपण डिस्क्रिप्शन तुमच्याकडून भरले होते रजिस्ट्रेशन फॉर्म. ओके, अजूनही ज्या विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन फॉर्म भरले नाही त्यांनी लगेच फॉर्म भरा. ओके, खूप मोठा डाटा आपल्याकडे विद्यार्थ्यांचा तयार होतो आहे आणि सगळं डाटा ऑलरेडी प्रिंट करणं सुरू आहे, प्रिंटिंग तर ती सुरू झालेली आहे. डेट आपल्याला भेटणार आहे आज. ओके, डेट भेटली की आपण लगेच ते निवेदन देणार आहे आणि या निवेदनाने तुमची मला मी तुम्हाला प्रॉमिस करतो, ओके, आपलं प्रॉमिस तुमच्या विद्यार्थ्यांना आहे की बीएमसीची जाहिरात लवकरात लवकर आपण आणणार म्हणजे आणणार, जेईसाठी पण आणणार आणि सब इंजिनिअरसाठी पण. मग काय एक्स्ट्रीम टोकापर्यंत मला करायची गरज पडणार मी करणार. That's my promise to all Maharashtra student. Okay, प्रत्येक ॲस्पिरंटला हे माझं प्रॉमिस आहे, लवकरात लवकर आणल्याशिवाय राहणार नाही. तसंच आजची माझी दुसरी ॲक्टिव्हिटी असणार आहे की ज्या पेंडिंग एक्झाम कोणत्या कोणत्या P M C, M I D C, CIDCO, okay CIDCO, आणखी तुमचे जे कोणते आहे P M C, M I D C, CIDCO वगैरे आणखी ज्या कोणत्या पेंडिंग एक्झाम असतील तुमच्या, ओके, या सगळ्या एक्झाम लवकरात लवकर व्हावं यासाठी आज आपले परत पर्स्पेक्टिव्ह डिपार्टमेंटला पीएमसी ला वेगळं, एम I D C ला वेगळं, सिडकोला वेगळं, यांना पर्स्पे वेगवेगळे निवेदन देऊ आता. ओके, लवकरात लवकर एक्झाम घ्या, नाहीतर तुमच्यावर सुद्धा पूर्ण प्रकारे विद्यार्थी युनिटी दाखवल्याशिवाय राहणार नाही. ओके, मग ह्यासाठीचा व्हिडिओ सुद्धा आज आपला असणार आहे. आताचे पुढचे व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्या एक्झाम झाल्या पाहिजे आणि जाहिराती, बस यासाठीच आपले व्हिडिओ राहणार आहे आता, बरोबर आहे, केल्याशिवाय राहणार नाही. तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, तुम्ही अभ्यास सुरू ठेवा. मी तुमच्या फक्त आणि फक्त मला तुम्ही डिजिटल पाठिंबा द्या, डिजिटल पाठिंबा देत राहा. ओके, मी तिकडे तुमचे मुद्दे मांडत राहतो आणि आपण सगळ्या गोष्टी करणार म्हणजे करणार. That's my promise to all students. Okay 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 तर त्यासाठी व्हिडिओला राहायचं आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही बीएमसीसाठी रजिस्ट्रेशन केलं त्यांनी भरायचं. आता जाऊया आपण आपल्या जी आर कडे. ओके, जी आर बद्दलची पूर्ण माहिती घेऊया. आता बघा, कधीच आहे, अठरा जुलैला हा आपला व्हिडिओ आपण घेतला. ओके, आपला व्हिडिओ आपण कार्यक्रम ओके केला आपल्या व्हिडिओनं आणि त्याच्यानंतर लगेच पंधरा मिनिटामध्ये किंवा त्याच्या पंधरा मिनिटाआधी जी आर पब्लिश झाला महाराष्ट्र गव्हर्नमेंटचा, त्यामध्ये त्यांनी सांगितलं. आता बघा, आता एवढं मोठं जी आर वाचून तुम्हाला काही मला कन्फ्युज करायचं नाही. ओके, मी तुम्हाला डायरेक्टली आता मुद्दे सांगतो. मुद्दा काय आहे तुम्ही लक्षात घ्या. आता पेपर फुटी प्रकरण वगैरे मोठ्या प्रमाणात वाढत होते. ओके, त्याच्यावर प्रतिबंध घालण्यासाठी ओके त्यांचं म्हणणं आहे की एमपीएससीत आजपर्यंत असे पेपर वगैरे फुटी प्रकरण कधी झालेले नाही. ओके, तर एमपीएससी ज्या प्रकारे एक्झाम घेते त्याच प्रकारे तुमच्या सरळ सेवेच्या देखील एक्झाम झाल्या पाहिजे. आतापर्यंत एमपीएससी राज्यसेवा घेते, कंबाईन घेते, ओके, गटबचे एक्झाम काही घेतात, त्याच्यानंतर आपलं इंजिनिअरिंग सर्व्हिसेसच्या एक्झाम घेत असतात. ओके, मग त्याच्यामध्ये आतापर्यंत कधी पेपर फुटला नाही, पण आपल्या सरळ सेवेमध्ये ज्या एक्झाम मोठ्या प्रमाणात कोण घेते, टी सी एस आणि I B P S exam घेत असतात. यांच्यामध्ये काय होतंय, यांच्यामध्ये दोन मुद्दे खूप इम्पॉर्टंट आहे. सगळ्यात पहिले तर पेपर फुटी, ओके, पेपर खूप मोठ्या प्रमाणात फुटतात आणि सेकंडली एक्झाम फॉर्मची फी, एक्झाम फॉर्म फी. आता एमपीएससी जे एक्झाम घेते त्याची Fee hardly hard three hundred, तीनशेच्या वर कधी फी राहत नाही, थ्री हंड्रेड फी राहते एमपीएससीची. त्याच्यामध्ये प्रिलिम, मेन्स वगैरे सगळ्या गोष्टी असतात. पण इथे तर एकच एक्झाम घ्यावं लागते, तरी नऊशे नऊशे हजार हजार रुपये फी आहे. हा पहिला मुद्दा जो की आपणच सुरू केला होता, रिड्यूस एक्झाम फॉर्म फीच्या नावाने, जर तुम्हाला माहिती असेल तर. ओके, तर बघा आपण ज्या ज्या गोष्टी चर्चेत आणतो त्या गोष्टी पूर्ण होतात, म्हणून हा पाठिंबा खूप इम्पॉर्टंट आहे. आपण मी तुम्हाला आठवत असेल की मीच मागे क्लासच्या विद्यार्थ्यांना आणि युट्यूबवरून बोलतो की एक्झाम फॉर्मची फीज कमी झालीच पाहिजे. ओके, त्याच्यासाठी हे पहिलं प्रकार आहे की T C S I B P S exam फॉर्मची फी जास्त घेते. ओके, इथं प्रतिबंध घालण्यात आले आणि पेपर फुटी सगळ्यात इम्पॉर्टंट. ओके, पेपर फुटी मोठ्या प्रमाणात थांबली पाहिजे आणि विद्यार्थ्यांचं काय एक्झाम फॉर्मची फी मोठ्या प्रमाणात कमी झाली पाहिजे, कारण की शक्य नाही एवढ्या मोठ्या मोठ्या फीज भरणं दहा दहा बारा बारा एक्झाममध्ये, बरोबर आहे की नाही? <coughs> आता बघा, मग आता हे दोन मुद्दे त्यांच्या लक्षात आले. मग त्यांनी म्हटलं की आतापासनं काय होणार, आतापासनं सगळे जे एक्झाम आहे ना सरळ सेवेच्या, म्हणजे ग्रुप सीच्या आणि ग्रुप बीच्या, ग्रुप सी आणि ग्रुप बी म्हणजे सगळ्या सरळ सेवेच्या एक्झाम ज्या आहे ते आता एमपीएससी घेणार. कोण कंडक्ट करणार? एमपीएससी कंडक्ट करणार. आता एमपीएससी कंडक्ट करणार, ओके, पण असं नाही की कंपल्सरीली एमपीएससीच करणार, कंपल्सेशन नाहीच की एमपीएससीच घेणार म्हणजे घेणारच बा, असं कंपल्शन काहीच नाही. ओके, आता त्यांनी एक काय केलं, एक कमिटी ठरवली. पूर्ण समजून घ्या काय हे एक कमिटी ठरवली. ओके, हे काहीतरी एक पाच सदस्यांची एक कमिटी ठरवली. ओके, समन्वय समिती ज्याला आपण म्हणतो. ओके, समन्वय समिती ठरवली. आता याच्यात अध्यक्ष, सदस्य वगैरे सगळ्या विभागाचे, याच्यामध्ये प्रशासकीय विभागाचे सगळे <coughs> अध्यक्षापासून सदस्य, पाच जणांची कमिटी ठरवली. आता हे सरकारला सांगतील, ओके, हे समिती सरकारला काय देतील, सजेशन देतील, प्रस्ताव देतील. ओके, सजेशन देतील किंवा प्रस्ताव देतील की या विभागाचे पेपर ना एमपीएससीने घ्यायला पाहिजे. त्याच्याही पूर्वी तुम्हाला सांगतो की टीसीएस आणि आयबीपीएस चे कॉन्ट्रॅक्ट तीन वर्षांसाठी असतात. किती? प्रत्येक तीन वर्षासाठी संबंधित विभाग जे असतात, डब्ल्यू आर डी असते आपलं, पीडब्ल्यू डी असते आपलं, डब्ल्यू सी डी असते. ओके, हे काय करतात, आयबीपीएस किंवा टीसीएस सोबत कॉन्ट्रॅक्ट करतात. जसा बीएमसीचा कॉन्ट्रॅक्ट कोणासोबत आहे, आयबीपीएस सोबत आहे. दोन हजार बावीस पासून हा कॉन्ट्रॅक्ट आहे, दोन हजार पंचवीस पर्यंत हा कॉन्ट्रॅक्ट आहे. तर सगळ्या विभागांनी जर कॉन्ट्रॅक्ट केले असतील, ऑलरेडी कॉन्ट्रॅक्ट केलेले आहे, बीएमसीने सांगितले की आमची जे एक्झाम आहे जेईची आणि एसएससी ज्याच्यामध्ये सहाशे चौवेचाळीस वॅकन्सी आहे, ते एक्झाम आयबीपीएस घेणार, म्हणजे त्यांचा कॉन्ट्रॅक्ट ऑलरेडी आहे. डब्ल्यू आर डी चा कॉन्ट्रॅक्ट ऑलरेडी टीसीएस सोबत आहे. ओके, टीपीएचा contract may be IBPS सोबत आहे. तर ऑलरेडी ज्यांचे कॉन्ट्रॅक्ट ठरले आहे आणि तीन वर्षासाठी आयबीपीएस आणि टीसीएस यांचे कॉन्ट्रॅक्ट सुरू आहे, तर त्या एक्झाम टीसीएस आणि आयबीपीएसच घेणार, एमपीएससी कडे एवढ्या लवकर जाणार नाही. ओके, एकतीस डिसेंबर काय म्हटलंय, एकतीस डिसेंबर याच्यामध्ये तुम्हाला दिलेलं असेल. ओके, बघा मी तुम्हाला डायरेक्टली सांगतो. हा, एक जानेवारी दोन हजार हा एक जानेवारी दोन हजार सव्वीस पर्यंत एक जानेवारी म्हणजे एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या सगळ्या सरळ सेवेच्या एक्झाम या टी सी एस आणि I B P S यांच्याद्वारेच घेतल्या जाणार आहे. ओके, या कंपनीच एक्झाम घेतील, म्हणजे तुमच्या अपकमिंग ज्या काही एक्झाम आहे या, ओके, ज्यासाठी आपण लढा लढतोय, ओके, या सगळ्या एक्झाम टी सी एस आणि I B P such घेतील. कारण की लगेच जर एक्झाम एमपीएससी कडे देण्यात आलेल्या असत्या तर लक्षात घ्या, एमपीएससीची कंबाईनची जाहिरात अजून यायची आहे, राज्यसेवेची एक्झाम अजून व्हायची आहे, एम एस ची एक्झाम प्रिलिम अजून व्हायची आहे. तर या सगळ्या एक्झाम एमपीएससी पहिले घेतील का आपली घेतील ग्रुप सी? ओके, सरळ सेवा, मग आपली ग्रुप सी आणखी वाढली असती, आणखी पुढे गेली असती. आता आपण त्याच्यातून वाचलोय, कारण की अपकमिंग जे एक्झाम आहे दोन हजार पंचवीस पर्यंतच्या या सगळ्या एक्झाम टी सी एस आणि I B P S घेतील. ओके, तोपर्यंत एमपीएससीचा कारभार पूर्ण होऊन जातील, त्यांच्या कंबाईन वगैरेचे एक्झाम होऊन जातील. मग त्याच्यानंतरच्या जे काही एक्झाम असतील म्हणजे दोन हजार सव्वीस नंतरच्या जे काही आता एक्झाम येतील सरळ सेवेच्या, ओके, मग त्या एमपीएससी घेतील का? ओके, त्याचं लक्षात घ्या, त्या एमपीएससी घेण्यासाठी इच्छुक आहे. एमपीएससीनं सांगितलंय की आम्ही, आयोगाने सांगितलंय की आम्ही एक्झाम घेण्यासाठी सक्षम आहात. काय म्हटलं त्यांनी? आम्ही एक्झाम घेण्यासाठी सक्षम आहोत, आम्ही एक्झाम घेऊ शकतो. ओके, मग आता हे पण डिपेंड करते विभागावरती. म्हणजे फॉर एक्झाम्पल दोन हजार सव्वीस मध्ये पीडब्ल्यूडी ला ऍडव्हर्टाइजमेंट रिलीज करायची आहे. ओके, मग दोन हजार सव्वीस मध्ये पीडब्ल्यूडी ला जर ऍडव्हर्टाइजमेंट रिलीज करायची ते विभाग ठरवतील पीडब्ल्यूडी की आमची एक्झाम आम्ही परत कोणाला देऊ. परत जर त्यांचं म्हणणं असेल की आम्ही टीसीएस ला देऊ तर ते देऊ शकतात. पण त्यांची जर इच्छा असेल, आता बघा कोणत्याही विभागाला असं पाहिजे की टीसीएस आयबीपीएस कडे नाही, कोणतेही विभाग म्हणते की आम्ही एमपीएससी मार्फत, सगळ्यांची इच्छा असते एमपीएससी मार्फतच एक्झाम झाली पाहिजे. ओके, मग विभाग ठरवतील की तुम्ही एमपीएससी मार्फत वगैरे द्या. तर त्यांना सांगितलंय तात्काळ सगळ्या विभागांना तात्काळ सूचना देण्यात आलेल्या आहे की तुम्हाला एक्झाम कोणाकडनं घ्यायची आहे पुढे ती मी आम्हाला सांगा. ओके, एमपीएससी मार्फत घ्यायची की कंपनीज मार्फत सांगायचे? ओके, मग ते सांगतीलच आणि सगळेजण सांगतीलच कोणामार्फत, आम्हाला एमपीएससी मार्फत घ्यायचे. तर त्याच्यानंतरच्या दोन हजार सव्वीस नंतर सगळे एक्झाम एमपीएससी कडे जातील. मग फॉर एक्झाम्पल एखादा विभाग असं निघालं की त्यांना सांगितलंच नाही की आम्हाला एक्झाम कोणाकडून घ्यायची आहे, म्हणजे सजेशनच दिलं नाही सरकारला की आम्हाला एक्झाम एमपीएससी मार्फत घ्यायची की या कंपनीज मार्फत घ्यायची, काहीच सांगितलं नाही. ओके, मग त्यावेळेस हे समन्वय समिती ठरवणार. ओके, कोण जर कोणा कोणाचकडे यांनी प्रस्ताव दिला नाही संबंधित विभागाने पीडब्ल्यूडी डब्ल्यूआरडीने की आम्ही कोणाकडून एक्झाम घेणार सांगितलंच नाही, तर मग समन्वय समिती सरकारला डायरेक्ट शिफारस करणार की या विभागामध्ये एवढ्या जागा आहे, तुम्ही लगेच एमपीएससी मार्फत या जागा भरा. ओके, मग हे समन्वय समिती त्या ठिकाणी ऍक्ट रोल प्ले करणार त्याचा. ओके, समजलं? दोन हजार पंचवीस पर्यंत एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंतच्या सगळ्या एक्झाम कोण घेतील? <coughs> ज्यांना ते कॉन्ट्रॅक्ट ऑलरेडी आहे, आयबीपीएस असेल, टीसीएस असेल, ते एक्झाम घेतील. त्याच्यानंतर दोन हजार सव्वीस नंतर विभागाला ज्याकडून वाटते, सगळ्या विभागांना तेच वाटेल की एमपीएससी मार्फत एक्झाम झाल्या पाहिजे. ओके, ज्यांना वाटेल ते एक्झाम एमपीएससी मार्फत घेतील त्यांच्या.
ओके, पीडब्ल्यूडी मध्ये सर दोनशे दोनशे जागा निघाल्या, त्यांना वाटलं एमपीसी, तर एमपीसी पीडब्ल्यूडी एक्झाम घेतील. आणि एमपीसी जर एक्झाम घेतील तर लक्षात घ्या एक्झाम फॉर्मची फी दोनशे किंवा अडीचशे रुपये राहतील. किती? फक्त आणि फक्त दोनशे किंवा अडीचशे रुपये राहतील. नऊशेचं डायरेक्ट दोनशे अडीचशेवर काम आहे. म्हणजे आपली रिड्यूस एक्झाम फॉर्म फीचा मुद्दा सक्सेसफुली हिट झालेला आहे. ओके, त्याच्यानंतर जर एखाद्या दोन हजार सव्वीस मध्ये जर एखाद्या विभागानं सांगितलंच नाही आमच्याकडे एवढ्या वॅकन्सीज आहे, आता होते ना, सांगतच नाही विभाग, ओके, पाच पाच वर्ष सांगत नाही आमच्याकडे एवढ्या वॅकन्सीज आहे, आमची एक्झाम घ्यायची आहे. जर एखाद्या विभागानं असं सांगितलं नाही तर मग ही समन्वय समिती पटकन त्यांना माहित पडते की किती जागा आहे, पटकन सांगत की या विभागात एवढ्या जागा आहे, एमपीएससी मार्कात पट पटापट हे जाहिरात तुम्ही एवढ्या वॅकन्सी फिल करा. So that is very great news for all civil engineering aspirant, mechanical engineering aspirant and electrical engineering aspirant. आपल्यासाठी सगळ्यात चांगली गोष्ट झालेली आहे. ओके, आणि सगळ्यात मोठं की आपल्या कुठल्याच एक्झाम पोस्टपोन होणार नाही. ओके, ज्या तुमच्या अपकमिंग वॅकन्सीज होत्या त्या सगळ्या अपकमिंग वॅकन्सीज येणार म्हणजे येणार आणि त्याच्या exam T C S I B P S S घेणार आहे. <coughs> बरोबर आहे. मग आता लवकरात लवकर आपले जे मुद्दे आहे, ओके, तर ह्या जी आर तुम्हाला अपेक्षित आहे की तुम्हाला पूर्णच्या पूर्ण जी आर समजला असतील. ओके, दोन हजार पंचवीस पर्यंत सगळे एक्झाम करून घेतील T C S I B P S. त्यानंतर जर विभागाला वाटेल एमपीएससी कडे तर एमपीएससी कडे, नाही तर मग समन्वय समिती ठरवतील कोणाला द्यायची exam. Okay, <coughs> so great news आहे. फक्त आता लढा तेवढा इम्पॉर्टंट आहे की जाहिरात लवकरात लवकर आपल्याला काढायची आहे. ओके, आणि जाहिरात काढण्यासाठी ऑलरेडी निवेदनाचं रजिस्ट्रेशन ओपन आहे. सगळ्यांनी पटकन बीएमसी साठी पाठिंबा द्या की हा सर निवेदनाला जा. ओके, तेवढं सगळ्या विद्यार्थ्यांची नावं घेऊन आपण निवेदन देऊ. आणि तसंच आता आपण P M C, CIDCO, M I D C ज्या एक्झाम तुमच्या <coughs> पेंडिंग आहे त्यासाठी आपण प्र, प्रत्येक विभागाला आपण आता निवेदन देणार आहे. त्यासाठी तुम तुमचा पाठिंबा दर्शवा. ओके, काय अडचण असल्यास मला माझा जो व्हॉट्सअप नंबर आहे यावर तुम्ही काय करा, मेसेज, कॉल करू नका, मेसेज करा. मी मेसेज चेक करत असतो, कॉल रिसीव्ह करणं शक्य नाही. चालतील. तर अशा प्रकारे हे सगळं काय होतं, हा तुमचा जी आर शासनाचा M P C G R सगळ्यात इम्पॉर्टंट होता आणि सगळ्यात चांगला निर्णय या ठिकाणी आपल्याला भेटलेला आहे. या ठिकाणी मोठ्या प्रकारात, ओके, मोठ्या प्रमाणात पेपर फुटी प्रकरण जे आहे ते कमी होतील, एक्झाम फॉर्मची फी खूप प्रमाणात कमी होतील आणि सगळ्या विद्यार्थ्यांचं चांगलं होतील, एक्झामसुद्धा पोस्टपोन होणार नाही आणि सगळ्या गोष्टी व्यवस्थित लाईंड अप केल्या जातील. ओके, चांगल्या निर्णयाचं चांगल्या प्रकारे स्वागत केलं पाहिजे, म्हणून चांगल्या प्रकारेच आपण सगळेजण याचं स्वागत करूया. ओके, चालतील. तर दोन हजार सव्वीस पासून हे सगळं सुरू होतील. लक्षात घ्या, फ्री डेमो एमपीएससीचे ऑलरेडी आपण बावीस जुलैपासून स्टार्ट करतोय. ज्या विद्यार्थ्यांना एमपीएससीचे फ्री डेमो क्लासेस करायचे आहे, एमपीएससी कशा प्रकारे पेपर घेत असतं, एमपीएससीमध्ये आन्सर कसं लिहायचं असतं, तर बावीस जुलैपासून आहे. रजिस्ट्रेशन कंपल्सरी आहे, फ्री आहे सगळ्यांसाठी. फक्त तुम्हाला काय डिस्क्रिप्शनला रजिस्ट्रेशनची लिंक दिली आहे, पटकन रजिस्ट्रेशन करा. भेटूया आपण बावीस जुलैपासून फ्री डेमो क्लासेसला एमपीएससीच्या. तसंच आपण अठरा जुलैपासून म्हणजे कालपासून पुणे नागपूरला ऑनलाईन Offline Batch स्टार्ट केली आहे B M C and all direct recruitmentची.
ज्या विद्यार्थ्यांना ही बॅच जॉईन करायची आहे त्यांनी eight six eight six three four nine four nine four या नंबरवरती कॉल करू शकता किंवा रिजि डिस्क्रिप्शनला रजिस्ट्रेशनची लिंक दिलेली आहे. काही अडचण असल्यास या नंबरवरती कॉल करा. ओके, तसंच लक्षात घ्या, लातूरचं सेमिनार आपण किती, लातूरचा सेमिनार चार ऑगस्टला आपण लातूरमध्ये सेमिनार घेतो आहे, फ्री ऑफलाईन सेमिनार. स्पर्धा परीक्षे लवकरात लवकर <coughs> स्पर्धा परीक्षा कशा प्रकारे क्रॅक करायची याबद्दलचा हा सेमिनार असणार आहे. इच्छुक विद्यार्थी जे ऑफलाईन लातूरच्या सेमिनार अटेंड करू शकतात त्यांनी डिस्क्रिप्शनला त्याची सुद्धा लिंक दिलेली आहे, पटकन जाऊन रजिस्ट्रेशन करा लातूरच्या सेमिनारसाठी. भेटूया आपण चार ऑगस्टला लातूर येथे. ठीक आहे, आरती लक्षात घ्या. आता दहा वाजता आपण <coughs> कोणतं सेशन घेतोय, <coughs> जे तुम्हाला ऑब्जेक्शन घ्यायचे आहे डब्ल्यू सी डीच्या आन्सर कीमध्ये, जवळपास सात ते आठ क्वेश्चन मला आतापर्यंत भेटले आहे, आणखी चेक करतो, आणखी भेटले तर आपण ते क्वेश्चन सुद्धा ऑब्जेक्शनमध्ये टाकूया. भेटूया सायं दुपारी सॉरी सकाळी दहा वाजता. चालतील? येस. रिस्पॉन्स शीटमध्ये आन्सर चेंज आहेत. रिस्पॉन्स हां आता हे मला एक मोठा टॉपिक दिसतोय की रिस्पॉन्स शीटमध्ये आम्ही आन्सर वेगळे केले होते, म्हणजे पेपर सॉल्व्ह केले होते त्यावेळेस आन्सर आम्ही वेगळे केले होते आणि रिस्पॉन्स शीटमध्ये आमचे आन्सर चेंज होऊन आले आहे. जर असं अजून कोणाचं विद्यार्थ्यांचं मन असेल, मला चार पाच मेसेज आलेले आहे, असं जर अजून कोणाचं मत असेल त्यांनी लगेच मला या नंबरवरती मेसेज करा <coughs> की आम्ही <coughs> वेगळे आन्सर क्लिक केले होते आणि रिस्पॉन्स <laughs> स्किल आम्हाला <coughs> वेगळे आन्सर आलेले आहे. ओके, तर ज्या विद्यार्थ्यांचं असं मत आहे त्यांनी मला परत या नंबरवरती मेसेज करा. चार ऑगस्टला भेटूया लातूर येथे. पटकन लातूरच्या विद्यार्थ्यांनी सेमिनारला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे. डिस्क्रिप्शनला लिंक दिली आहे. Thank you so much, bye bye, take care.